विठ्ठल'भाऊला विधानसभेत पाठवण्यासाठी लाडक्या बहिणी सज्ज. newasa तालुक्यात विधानसभा निवडणुकीची रंगत वाढत आहे. प्रचारसभा, गाव दौरे, वैयक्तिक भेटीगाठी याद्वारे मतदारांपर्यंत जास्त उमेदवार व कार्यकर्ते प्रचार करत आहेत. मात्र newasa तालुक्यात एक वेगळी चर्चा होत आहे, ती म्हणजे यंदा लाडक्या भावाला लाडक्या बहिणी विधानसभेत पाठवणारच याची. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे newasa तालुक्यातील असंख्य बहिणींना लाभ मिळाला आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये प्रतिमहाप्रमाणे सुमारे सात हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. या महिलांचा लाडका भाऊ असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी newasa विधानसभा मतदारसंघातून विठ्ठल भाऊ यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे newasa तालुक्यातील लाडक्या बहिणी आपला लाडका विठ्ठल भाऊ यांना विधानसभेत पाठवण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. महायुती सरकारने राज्यात अशा काही योजना राबवल्या की आतापर्यंत कोणत्याही सरकारने अशा योजना कधीही राबवल्या नव्हत्या. यामध्ये सर्वात चर्चेत असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून सरकारने प्रतिमाह दीड हजार रुपये महिलांना दिलं. तसंच दिवाळीची ओवाळणी म्हणून पुढील महिन्याची रक्कम अगोदर दिली. या योजनेमुळे महायुती सरकारची लोकप्रियता कमालीची वाढली आहे. newasa तालुक्यातील लाडक्या बहिणींनाही या योजनेचा लाभ मिळाल्याने newasa तालुक्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे तसेच रावसाहेब दानवे यांच्या झालेल्या सभांमध्ये महिलांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. त्यामुळे newasa तालुक्यातही आपले लाडके भाऊ असलेले विठ्ठलराव लंघे पाटील यांना निवडून देण्यासाठी लाडक्या बहिणी आता सज्ज झाल्या आहेत. लंघे पाटील यांच्यासाठी तालुक्यात होणाऱ्या सभा व प्रचार दौऱ्यादरम्यान या लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे newasa तालुक्यातील लाडक्या बहिणी त्यांच्या लाडक्या भावाला म्हणजेच विठ्ठल भाऊला विधानसभेत पाठवणार असल्याची जोरदार चर्चा तालुक्यामध्ये होत आहे.